आदरणीय हरिभक्त पारायण अरुण महाराज पिंपळे यांचा वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण इथे जमलेलो आहे. तर महाराजांनी एक वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न, कुठेतरी चौदा पंधरा महिन्यापूर्वी पाहिलेलं स्वप्न की हिंदू जनजागृतीसाठी किंवा आपल्या हिंदू धर्मासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे, आणि त्याच पद्धतीने त्यांनी एक छोटंसं अवघ्या चार विद्यार्थ्यापासनं किंवा चार बालकांपासनं हनुमान चालिसेला सुरुवात केली आणि पाहता पाहता आज खूप असा छान असा परिवार संपूर्ण पिसादेवीमध्ये चांगल्या प्रकारे प्रत्येक शनिवारी प्रार्थनेला येतोय.
आणि महाराजांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या देशमुख परिवाराच्या वतीने सुद्धा.
मागील एक दीड वर्षापूर्वी महाराजांच्या हस्ते हिंदू जागरण जनजागृतीकरिता जो पाया रोवला गेला आहे.
प्रार्थना करतो आणि महाराजांना उदंड आयुष्य देवो असे सर्वानुमते मी त्यांना शुभेच्छा देतो.
यांच्या वाढदिवसानिमित्त आपण एकत्र जमलो.
मी महाराजांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हिंदू जनजागृतीसाठी एवढं मोठं.
त्यांच्या.